नमस्कार, Sushma's healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आता दिवाळी येते आहे आणि दिवाळी म्हटलं की सगळ्यांच्या घरातून जो आहे तो पदार्थांचा, मेनूंचा असा सुगंध म्हणा किंवा घमघमाट यायला पाहिजे, किंवा तो जर असा वेगवेगळ्या पदार्थांचा घमघमाट घरातून येणे म्हणजेच उत्सव आहे, कुठला तरी सण आहे, कुठला तरी समारंभ आहे, त्याचं ते एक इंडिकेशन असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे असते की मेनू आपण कुठला बनवायचा किंवा कुठल्या सणाला कुठला मेनू तयार करायचा, हे पण एक त्या सणाच्या दिवशी किंवा त्या दिवसाचं एक महत्त्व असतं. तर असंच आज आपण एक मेनू बनवतो आहे. तो मेनू म्हणजे सगळ्यात जास्त खाल्ला जाणारा मेनू आहे आणि सगळ्यांना आवडणारा मेनू आहे. तर आज आपण चकली बनवतो आहे. पण चकलीसाठी काय होतं ना खूपदा की चकलीची भाजणी करा आणि मग त्याच्यामध्ये खूप वेळ जातो आणि बऱ्याच जणी अशा असतात की अगदी शेवटच्या दिवसापर्यंत त्यांना वर्किंग असतं किंवा त्यांच्याकडे वेळ नसतो. म्हणून आज जी आपण बनवतो आहे ती इन्स्टंट चकली आहे, पटकन होणारी, भाजणीची गरज नाही आहे. तर आपण जे आहे ते पोह्याची चकली बनवतो आहे. तर ती चकली आता कशी बनवायची ते आपण पाहूया. आपले महत्त्वाचं साहित्य आहे पोहे, नंतर हे फुटाणे आहे किंवा तुम्ही डाळवाही घेऊ शकता. माझ्याकडे डाळवा नव्हता, फुटाणे होते म्हणून मी त्या फुटाण्याचे सालं काढले आणि हे फुटाणे घेतले. आणि हे जे आहे ते तांदूळाचं पीठ आहे. तर याचं प्रमाण कसं आहे ना, हे माझं प्रमाण आहे, तुम्ही कुठलेही घेऊ शकता एक मेजरमेंट. तर या आणि मी 2 कप जे आहे ते हे घेतलेले आहे, पोहे घेतलेले आहे. 1 कप डाळवा घेतला म्हणजे फुटाणे घेतले आहे साफ केलेले, आणि 1 कप जे आहे ते तांदूळ आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे ना, आपले जे पोहे आहे ते मिक्सरमधून आपल्याला छान त्याची पावडर करून घ्यायची आहे आणि आपल्याला या फुटाण्याची पण पावडर करून घ्यायची आहे. तर आपण आता या दोन्ही याची पहिल्यांदा पावडर करून घेऊया. इथे आपण आता ना हे चाळून घेऊया. हे पोह्याचं पावडर आहे, हे पण आपण आता पहिल्यांदा चाळून घेऊ. नंतर आपलं हे जे आहे फुटाणे डाळवा त्याचं पावडर आहे ते पण आपण चाळून घेऊ, म्हणजे त्याच्यामध्ये काही कचरा असेल तोही निघून येईल असं. आणि ते पूर्ण सगळं व्यवस्थित एकत्र मिक्स चांगलं होतं ना, म्हणून हे चाळून घ्यायचं. हे तांदूळाचं पीठ पण आपण त्याच्यामध्ये चाळून घेऊ.
आणि आता जे आहे आपण त्याच्यामध्ये तेल घालूया. तेल आपल्याला जास्त टाकायचं नाही आहे, फक्त मी इथे हे 2 चम्मच आणि हा एक अर्धा चम्मच असं 2.5 चम्मच फक्त मी याच्यामध्ये मोहन म्हणू आपण ते घातलं आहे. आणि आता याला काय करायचं आहे ना, पहिल्यांदा या मोहनासोबत चांगलं मिक्स करून घ्यायचं. चकलीला जे आहे ना मोहन जास्त घालायचं नाही, 2.5 चम्मच मी छोटे दाखवले आहे ना ते परफेक्ट आहे एवढ्या चकलीसाठी. आणि आता आपण काय करू ना, याच्यात आपले मसाले टाकूया जे चकलीला घालायचे असते. तर इथे मी जे आहे ते जिरं घेतलं आहे, 1.5 चम्मच जे आहे ते छोट्या चमच्याने जिरं आहे. नंतर लाल मिरचीचं पावडर आहे 1.5 चमचा. जर तुम्हाला खूप असं हे स्पायसी पाहिजे असेल तर थोडं तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. नंतर त्याच्यामध्ये जे आहे ते चवीनुसार मीठ टाकले, त्याच्यामध्ये हिंग घातलेला आहे, 1/4 टीस्पून जे आहे तो हिंग आहे. नंतर त्याच्यामध्ये सगळ्यात म्हणजे याच्यामुळे खूप चांगली चकली पण छान दिसते आणि त्याची टेस्ट पण चांगली येते. तर तीळ घालायचे, 2 टेबलस्पून जे आहे ते तीळ घेतलेले आहे. 1 टेबलस्पून जे आहे ते जिरं पावडर आहे, भाजलेलं रोस्टेड जिरे पूड आहे ती. आणि 1 टेबलस्पून जे आहे ते धण्याची पावडर आहे. आणि हळद जी आहे अगदी थोडी हळद घालायची, चकलीमध्ये हळद जास्त घालायची नाही, बस 2 पिंच मी हळद घेतलेली आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि आपल्याला हे पाण्याने भिजवायचं आहे. मग नंतर आपले हे मसाले पण छान मिक्स झालेले आहे. आपल्याला जे आहे इथे थंड पाण्यानेच हे भिजवायचं आहे, इथे गरम पाणी किंवा उकड वगैरे आपल्याला काढायची नाही आहे. थोडं थोडं पाणी टाकत टाकत ते भिजवायचं, एका वेळेस पाणी घालायचं नाही. जेव्हा आपण कुठलाही मेनू घरी बनवतो ना तर त्याचा स्वाद जो आहे तो वेगळाच असते आणि जेव्हा आपण सगळ्यांना तो देतो तेव्हा त्याचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो. इथे जे आपला हा गोळा असा बनवून झालेला आहे, थोडासा असा घट्टसरच आपल्याला गोळा पाहिजे. आणि याला काय करायचं ना, आपल्याला 5-6 मिनिट असं झाकून ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण आपली पुढची तयारी करू, म्हणजे कढई वगैरे ठेवून त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकायचं जे आहे ते टाकून ठेवू आणि याला असं झाकून ठेवू. आपल्या या गोळ्याला ना 5 ते 6 मिनिट झालेले आहे. आता आपण काय करूया, आपल्याला जेवढा पाहिजे आहे तेवढा गोळा मी याच्यामध्ये या परातीमध्ये घेऊन घेते आणि बाकीचा गोळा जे आहे ते दुसऱ्या भांड्यामध्ये झाकून ठेवून देते. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, याला थोडंसं थंड पाण्याच्या हाताने याला मॉलिश करून थोडंसं छान सॉफ्ट करायचं आहे. ते मी थोडं थंड पाणी टाकलेलं आणि आता याला आपण छान अशी मॉलिश करूया या गोळ्याची. छान असं स्मूथ सॉफ्ट होईपर्यंत त्याला छान हे करून घ्यायचं, मळून घ्यायचं, म्हणजे आपली चकली जी आहे ती चांगली वळवल्या जाते.
थोडं पाण्याच्या हाताने हे सगळं करत जायचं. पाण्याचा हात घेऊन घेऊन पाणी नाही टाकायचं, पाण्याच्या हाताने करायचं. आपण जसा भाकरी करायला कसा उंडा मळतो ना तशा पद्धतीने थोडंसं प्रेशर देऊन करावं लागेल. आपला हा गोळा जो आहे तुम्ही बघू शकता छान असा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण काय करूया ना, हा आपल्या चकलीचा साचा आहे तर त्या साच्याला आपल्याला आतून जे आहे ते तेल लावून घ्यायचं आहे. तर सगळीकडे आपण त्याला तेल लावून देऊ, म्हणजे ते त्याला चिपकणार नाही जास्त किंवा पडायलाही त्रास जाणार नाही, स्मूथली ते आपली चकली पडेल. थोडंसं हे जे आहे याला पण आपण थोडं तेल लावून घेऊया या दांड्याला पण, म्हणजे त्याला जास्त चिपकत नाही आणि चकली पडायलाही सोपं असतं. आता हा जो गोळा आहे, लोळी जी आहे ती पूर्ण आपण जेवढी बसेल प्रेस करून भरायची हं त्याच्यामध्ये, म्हणजे चकल्या कशा अशा स्मूथ आणि सरळ पडतात, नाही तर मध्ये मध्ये तुटक तुटक होतात. तर हा संपूर्ण गोळा जो आहे तो याच्यामध्ये बसलेला आहे. थोडंसं प्रेस करून त्याच्यामध्ये छान बसवायचं आणि हे याला आता याचं झाकण लावून द्यायचं. आपला जो साचा आहे तो रेडी आहे चकल्या तयार करायसाठी. पण त्याआधी आपण काय करू ना, गॅसवरती आपल्या मी कढई तर ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल पण टाकलेलं आहे, पण आपल्या तेलाला आपण गरम होऊ देऊ, कारण तेल जसंही गरम झालं तसं आपल्याला चकल्या टाकायच्या, म्हणून मी चकल्या पडायचं थोडं थांबवते आणि तेलाला थोडं गरम होऊ देते. तिथे आपल्या तेल जे आहे ते गरम होत आहे तोपर्यंत आपण आपल्या चकल्या जे आहे ते वळवून घेऊया. चकल्या जे आहे तुम्ही तुमच्या याच्यानुसार करू शकता, तुम्हाला म्हणजे किती मोठ्या पाहिजे ते तुमच्या याच्यानुसार तुम्ही त्या वळवू शकता. बघू शकता छान आपलं हे व्यवस्थित मॉलिश त्याची व्यवस्थित झाली आणि छान त्याच्यामध्ये प्रेस झाल्यामुळे चकल्या ज्या आपल्या सहज छान अशा पडतायत आणि कुठे पण अशा ब्रेक होत नाही आहे. इथे जे आहे मी रिफाईंड तेल घेतलं आहे, सनफ्लावर ऑइल. तर तेल आपलं गरम होत आहे, आपण एकदा टेस्ट करूया की आपलं तेल गरम झालं की नाही. तर बघा पटकन वरती आलेलं आहे आपलं, म्हणजे आपलं तेल छान चांगलं गरम झालं आहे. तर आपण आता आपल्या याच्यामध्ये चकल्या टाकूया. केव्हा पण जेव्हा आपण चकल्या तेलामध्ये सोडतो ना तर तेल असं छान गरमच असायला पाहिजे, तेव्हाच त्याच्यामध्ये चकल्या टाकायची. ही एक त्यातली टिप्स आहे, नाहीतर चकल्या ज्या आहेत त्या सगळ्या त्याच्यामध्ये विरघळून जातात. आणि मग थोड्या वेळानंतर जेव्हा त्या वरती आल्या तर तेव्हा गॅस जो आहे तो मीडियम फ्लेमवरती करून द्यायचा.
माझा जो गॅसची फ्लेम आहे ना आता ती मीडियमच आहे आणि तुम्ही बघू शकता सगळ्या चकल्या जे आता वरती आलेल्या आहे. आणि नेहमी तेलामध्ये जेवढ्या बसतील ना तेवढ्याच चकल्या टाकायच्या, जास्त चकल्या टाकायच्या नाही, तर त्या शिजत नाही. आणि हे जे बबल्स निघत आहे ना त्या बबल्स पूर्ण जाईपर्यंत आपल्याला ते होऊ द्यायचे आहे, म्हणजे आपली चकली छान शिजल्या जाते. आता जे आहे आपण यांना दुसऱ्या बाजूने अशी एक पलटी मारून देऊया. सगळ्या चकल्या ज्या आहेत त्या उलट्या करून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही याच्यामधले जे बुडबुडे आधी खूप सारे बुडबुडे निघत होते आणि एकदम आता कमी झालेले आहे. आता याला जस्ट थोडा वेळ होऊ देऊ आपण आणि आपल्याला काढायचं आहे. आपल्या होतच आलेल्या आहे त्या चकल्या, कारण त्यातले संपूर्ण बुडबुडे जे आहे म्हणजे ती जेव्हा बुडबुडे सगळे येणं थांबून जाते तेव्हा आपली चकली जी आहे ती पूर्णपणे त्याच्यामध्ये शिजलेली असते. इथे जे आपल्या चकल्या आहेत ते छान पूर्णपणे तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता चकलीला छान मस्त कंगुरे आलेले आहेत. जेव्हा आपण घरी कुठलीही वस्तू बनवतो ना तेव्हा त्या खूप छान बनतात आणि खूप जास्त पण होतात. सगळ्या घरातल्या लोकांना पण त्या पोट भरेपर्यंत खायला मिळतात आणि आपण त्या आपल्या पाहुण्यांना पण देऊ शकतो. तर जवळपास आपल्या 40 ते 50 चकल्या इथे तयार झालेल्या आहे आणि जनरली 2 ग्लास जर पीठ असेल ना तर एवढ्या चकल्या ह्या तयार होतात. आणि आपल्या चकल्या पण बघा किती छान झालेल्या आहे, मस्त बघा खुसखुशीत चकल्या झालेल्या आहे आपल्या अशा छान आणि चवीला पण अप्रतिम अशा झालेल्या आहे आपल्या चकल्या. तर तुम्ही पाहू शकता कमी मेहनतीमध्ये ह्या किती छान चकल्या बनलेल्या आहे आणि चव पण खूप छान होते. मी गणपतीमध्ये पण ह्याच चकल्या बनवल्या होत्या, सगळ्यांना खूप आवडल्या, म्हणजे घरच्यांना तर आवडल्याच, पाहुण्यांना पण खूप आवडलेल्या. तर या दिवाळीमध्ये तुम्ही नक्की ह्या चकल्या ट्राय कराल, तुम्हाला पण खूप आवडेल. आणि जे आहे पटकन होतात, कुठलंही त्याला तुम्हाला त्रास करायची गरज नाही, झटपट किंवा इन्स्टंट तयार होतात. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.